आपल्या तालुक्याचे माजी आमदार सन्मान्य वैभवरावजी खेचर शिवसेनेचे पक्षप्रतोर मान्य भाऊजी चौधरी अग्रस्ती कारखान्याचे चेअरमन सीतारामपटी गायकर राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष कपिल पवार शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे नेते मान्य राजेंद्र पाटील वाचोरे राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष शयदराव चौधरी हो भाजपाचे अध्यक्ष यशवंतराव अमाने माझे जिल्हा परिषदेचे आमचे नेते सिताराम पाटील देशमुख माझे मित्र बी देशमुख इतर सर्व श्रीमती स्वाती शंकर नेताजी वाचोरे प्रकाश मालुंदकर सर्व उपस्थित आपल्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाजीराव कराडे आपल्या ज्यांच्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत आपल्या विभागाचे खासदार मान्य सदाशिवराव साहेब आणि उपस्थित बंधू भगिनी आणि मित्र आजची बैठक इतर नियोजनासाठी आपण त्याचं आयोजन करण्यात आलो प्रथमतः आज एक मेच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या आपल्या सर्वांना मी मला आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि यायला औषध झाल्याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सदस्यरावनी वैभवरावनी अतिशय विस्तारानं भाषण केलं मी काही भाषण करायला आपल्यासमोर उभा नाही या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना आर पी आय राष्ट्रवादी मनसे रासपा अशा आपल्या महायुतीचे उमेदवार खासदार सदस्य लोखंडे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आहे निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि त्यानिमित्तानं आपण उद्याच्या या प्रचार प्रक्रियेमध्ये कसे नियोजन करणार आहोत याची खरा चर्चा व्हायला पाहिजे आता राष्ट्रीय स्तरावर भाषण चालू आहे एवढं आपण भाषण टी व्हीवर ऐकतो सोशल मीडिया तर काही आपण बसणारे प्रत्येक जणाकडे सोशल मीडिया व्हॉट्सअपवर प्रत्येक जण नाही आपलं विचारमंथन चालू आहे परंतु मतदारपर्यंत जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत सगळ्या आदरणीय मोदी साहेबांच्या भूमिकेचा महायुतीच्या उमेदवाराच्या भूमिकेचा केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेची योजनेचे लाभार्थी आपण लोकांपर्यंत गेलोच नाही तर आपल्याला ही लोकांपर्यंत माहितीच आपल्याला सांगता येणार नाही अकोला तालुक्याची जर माहिती काढली एकूण लाभार्थी आपल्या तालुक्याचे जवळजवळ एक लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे चौऱ्याऐंशी आहे आणि जवळजवळ आपण बावीस कोटी रुपये आपण त्यांना दिलेला लाभार्थ्यांना आता किती लोकांनी माहिती ज्याच्या खात्यात पैसे जमा झाले तो एक दुसरे दसशे चौथे पैसे आपण दिले आपल्या सरकारन दिले मी आता आपल्या मतदारसंघाची माहिती मला सांगत होतो एकूण शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदार किती आपले किती सोळा लाख सतरा लाख अजून अठरा लाख अजून

प्रश्न सगळे एवढा आहे रस्त्याचे प्रश्न आहे खड्डे पडले अमुख झाल तिकडे जायला इकडं लाईट चालत नाही दोन टाईप टाईप आहे ना आपण कामे सोडवायचा प्रश्न आज ही वेळ अलीमा कार्यकर्त्यांची कसोटीची आहे आज आपल्या मतदारसंघामध्ये शिर्डीच्या एकूण सोळा लाख सत्याहत्तर हजार तीनशे पस्तीस मतांनी आणि काही योजनेचे मग काही लोक डबल योजनाच्या फायदे मिळाले अतिवृष्टीचे पैसे मिळाले आयुष्यमान भारताचे कार्ड मिळाले असे अठरा लाख नऊ हजार एकशे अठ्याण्णव लाभार्थी आपण सत्तर टक्के धरले आपण की काही डबल लाभ काही डबल लाभ मिळाला सोडून दिला तरी चौदा लाख येत नाही तर सोळा लाखापैकी चौदा लाख लाभार्थापर्यंत आपल्या फक्त जायचं आपण कसं जाणार आहोत याची खरं सूचना तुमच्याकडे अपेक्षित तुम। होती आपण कसं जाणार नाही लोकांच्या बरोबर आपण गेलोच नाही मतदारांना जाऊन सांगितलंच नाही तर आपण या निवडणुका कशा आपण मत की आपल्या तालुक्यातून मिळणार का वैभराशी चर्चा करत होतो भाऊ चौधऱ्यांशी चर्चा करत होतो निवडणुकीच्या प्रक्रियेत जे नियोजन लागेल ते करा लोक मतदारांपर्यंत तुम्ही गेलं पाहिजे आपण जी पुस्तिक काढलेली प्रत्येक गावाची त्या गावाची सगळी आपण निवडून दिली तुम्हाला प्रत्येक गावामध्ये किती लाभार्थी कोणत्या दिवसांची पुस्तके तुम्हाला समजा म्हणजे ते फक्त पुस्तक लाभार्थ्यांपर्यंत नाही आपल्याला बाबा तुला या मोदी साहेबांच्या सरकारच्या ना या योजने वीक रुपया पीक तुम्ही वेळा मिळाला आयुष्यमान भारत कार्ड तुम्हाला तुमच्याकडे पाच लाखापर्यंत हे कार्ड मिळालं हे सांगायचं सांगितलं फरक एवढा आहे की आपल्या सगळ्या योजनेचा जो निधी जातो लोकांना तो ऑनलाईन जातो डीबीडी थ्रू जातो डायरेक्ट बँक ट्रान्सफर करून त्यामुळे त्या योजने नाही लोकं लोकांना परत तो पैसा होता आपण तुला वाटतो काही घरी पैसे पैसे आले योजना कोणाची त्यासाठी काय प्रयत्न करण्यात आले हे तर आपण सांगा दोन वर्ष या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार होत कोविडचा काळामध्ये होत पुष्कळ उद्धव ठाकरे म्हणून पवारांनी घोषणा की आम्ही सगळ्यांना लसीकरण करू एक मला म्हणून घेतला की ज्याला महाविकास आघाडी त्यांनी घेतले आहे एक तुम्ही मोदी साहेबांनी एक महिन्यात वाट पाहिजे तेव्हा त्याच्या लक्ष झालं की दोघांचं आढळलेलं आहे त्यांच्या नागरिक मजा नाही जनता हवाल झाली नाही त्यांनी स्वतः हस्तक्षेप केला बाकी ते कारण ऋडून मानतो विषय आज शंभर टक्के लसीकरण एक नाही दोन डोस दो आदरणीय मोदी साहेबांनी दिले म्हणून आपण सगळीकडे हे आपल्याला जनतेला सांगावं लागेल तो काही निवडणुकीचं कारण त्या काळामध्ये दोनच योजनेची माहिती सांगावी ऐंशी टक्के जनतेला मोफत धन्या हो द्यायची योजना आली आज तीन वर्ष झाली आज दोन हजार चारला मुदत संपली तरी पाच वर्ष मुदत वाढवली ऐंशी टक्के लोक जे आदरणीय मोदी साहेबांच्या योजनेचा लाभ घेतात इथं आपण बसल्यापैकी टक्के लोक तेच आहेत ना आपण आपण तेच तो करतो सांगायचं आपण तालुक्याच्या गडबाजी आहे तू इकडे पाहत नाही तो तिकडे जात नाही तर काही विचार ते तर आपल्याला गडबाची पाठीला गुजरे ती ग्रामपंचायतीची असेल सोसायटीची असेल जे असेल आणखीन काय कोणी असेल आपलं सगळ्यात कोणती समा म्हणजे करावर तुकडा आधी सर कोणती सर तू कुठे गेला असेल तुझी गेला असेल काय पण चर्चा आपण आहे जागेवर आपण जर जागेवर राखलो मला वाटतं कोण की गेला चिंता करू लागली तुम्ही अडचणी असतील काही कारण असतील ते पाहतील पण मी पाहतील ना काय घेऊन तुम्ही आम्ही जे कार्यकर्ते आहोत आमचं काम आहे घरापर्यंत गार घरापर्यंत जाऊन लोकांना समजावून सांग लोकांशी बोलणं लोकांना आता माझ्या वगैरे एवढ्या मोठ्या संख्येने आहे जिल्हा परिषदेच्या गटाची आखणी करा प्रत्येक गट वाटून द्या प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षाला तालुक्याच्या अध्यक्षाने बसा तुम्ही उद्यापासून बिना गाड्या घेऊन जा घरोघर हँडवली आता आज हँडविल आमच्याकडे जे प्रश्न समजतात तुम्हाला मग कुठं एकतर पाठवले मी पुढं घेतात पाठवले मी पुढं कारवाई करू लोकांपर्यंत जोपर्यंत जाणार नाही आपण तोपर्यंत त्याची त्या मतदानाच्या मला काय हरकत आहे ती समजणार नाही नाकारणूकी विषय आपल्या तालुक्यामध्ये तीन मोठे तीन उमेदवार आहेत तुमच्यामध्ये आता महायुतीच्या तर जास्त जबाबदारी सातदार बारामतीचं मतदान झालं की आधी पर मला भटत काही अकोल्यात येऊन सभा घेतोय मग घ्या सभा तू सोडून मला पडले मी अकोला येऊन सभा घेतो काय म्हणलं साहेब तुझा अधिकार आहे तू आलं पाहिजे त्यावेळी तुमच्यावर दिसते बघ म्हणून हे ही निवडणूक काही ग्रामपंचायती नाही आहे जिल्हा परिषदेतली नाही आहे पंचायत समितीची नाही आहे विधानसभेची नाही आहे तर दुसरी आपण ते पाहू नये आपली अडचणी काय झाली मागच्या दोन वर्ष निवडणुका नाही जिल्हा परिषद नाही पंचायत समिती नाही छोट्या नगरपालिका नाही त्यामुळं जो उठला तो त्या खासदारला आपण नाराजी व्यक्त करतो नाही गटला पाणी नाही नळाला पाणी नाही काय खासदार करतात खासदारच काय नाही त्या गावावर कामपणी सरकार काय करतो बोलते नळा पाणी नसलं तर पण मध्ये आता जिल्हा परिषद निवडून झाल्याचे जिल्हा परिषद सदस्य असतात ते विचारांनी धावळ केल्या असेल ना गावाबद्दल पंचायत समिती सदस्यांनी दाखव केल्या असतील नगरपालिकेने नगरसेवाने दाखव केल्या असतील ध्रमीकरण आहे गरज आहे असते पण मी आधी वेळ घेणार नाही मी फक्त एवढी विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी माझी कार्यकर्ते अतिशय हात जोडून नम्र विनंती आता ही झाल्याबरोबर वैभव वयभराला माझी विनंती आहे सीताराम पाटला विनंती आहे बाजीराव आहे दराडे समन्वय त्यांना विनंती आहे राष्ट्रवादीचे मला वाटतं कोणा पडलेलं आहे रिपाईचे कोणी असतील पदाधिकारी मनसेचे गुन्हे असतील तुम्ही आता बसा एक आज संध्या निजन करा बसूम हो जाए तो होना थोड़ी सी गाड़िया कमी पड़ा दो गाड़ी दिया मिलती निवक सत्ता दिन निवेदी उद्या लक्षा दुकी सत्य लोग भविष्यवल नहीं है उद्या काही विपरीत झालं तर तुमच्या आमच्या सगळ्यांचं भविष्यात काय उत्तर लागलेलं आहे ते तुम्हाला म्हणणं की मला माहिती उद्या तुम्हाला कोणी धन्यवाद द्यायला नाही तुम्ही आमचं काम केलं आज मोदी सरकारचं ज्या ठिकाणी मोदी झाला नाही मोदी साहेबांचे उमेदवार आहेत लोकंडित महायुतीचे उमेदवार आहेत लोखंडे साहेबांमध्ये आलं नाही मोदी साहेबांमध्ये आणि म्हणून आपल्याला अतिशय उद्याच्या या सगळ्या तालुक्याच्या विकासाकरताय तालुक्याच्या मध्ये योजना आणण्यासाठी वेगळ्या कामं करण्यासाठी शेवटी सरकार महायुतीचं राज्यामध्ये आलं आहे महायुतीच्या माध्यमातून पुष्कळ तरी ते आपल्या तालुक्याला आला आणि त्याच माहितीमुळे सदस्य आहे म्हणून माझी आपल्याला अतिशय मुख्य म्हटल्याप्रमाणे त्यामुळे विनंती आहे की किंतू परंतु व्यापाती राजे नाराजी काढून टाकली आजच नियोजन झालं पाहिजे थोडं कार्यक्रम बरोबर आहेत ना आत्ताच तुम्ही गट व्हायची किती लापक्ष दिले आपल्याकडे म्हणजे बारा जण आहेत आपल्याकडे पंचायती बारा जणात बारा कार्यकर्ते पण आता पक्षाचे दण कार्यक्रमाची प्रक्रिया सुरू करा महिला मंडळाकडे नगरपालिकेची वाढ तुम्ही आखणी करा ज्याला तालुक्यात फिरायचं त्या महिला मंडळाला तुम्ही तुमची यंत्रणा फटोबी करा आम्ही यंत्रणा देऊ तुम्हाला तालुक्यात घर घर भोंगे गाड्या सुरू झाले भोंगे गाड्या सुरू झाले ते निवडणुकीमध्ये ती प्रक्रियाच असे नाही वाजत राहणार परंतु मला वाटतं की आपण सगळ्यांनी आता मनामध्ये आधी ठेवू नका आणि महायुतीचे आपले उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांच्या दृष्टीने आपल्याला जे काम करायचं आहे कारण ही निवडणूक ही फरक हिंदुत्वाचा याच्यामध्ये आपल्याला फार महत्वाचा तुम्ही व्हॉट्सअप पाहिजे त्या पद्धतीने सर्क्युलेशन झालंय आज देशाची पाठराखण आदरणी करत करताय आज कोणी भाषण सुरू करणार नाही आपण सगळे शून्य लोक आहोत उद्याच्या तुमच्या आमच्या देशाच्या देशा, भवितव्याच्या दृष्टीने एक एक खासदार निवडून जाणं महत्वाचं आहे आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण आदर मान्य आदरणीय मोदी साहेबांचे आपले उमेदवार माहितीचे उमेदवार खासदार सदस्यराव लोखंडे धनुष्य बानापुडे पठनदाबा त्यांना प्रचंडमध्ये निवडून द्या ही विनंती करतोच परंतु तुम्ही प्रमुख कार्यकर्ते तालुक्यातून जे आलेल्या तुमच्या तुमच्या घणाची गावची जबाबदारी तुम्ही आजपासूनच घेतली पाहिजे लोकांपर्यंत तु गेला पाहिजे अकोला तालुका शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये हो सदरशिवराव लोक खंडेंना सगळ्यात जास्त मात्र इतके असणारा तालुका ठरला पाहिजे अशी माझी आपल्या सगळ्यांनी विनंती मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र